नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेच्या शिलेदारांनी एकनाथ शिंदे यांची थेट लायकीच काढत शिंदेंना चांगलंच धुतलेलं आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त असलेली शिवसेना शिंदे गटाने एक जाहिरात दिली होती. या जाहिरातीत बाळासाहेब ठाकरेंच्या शेजारी आनंद दिघेंचा फोटो जाहिरातीमध्ये लावण्यात आला होता. यावरून ठाकरे गटाने शिंदेवर टीका केली होती. आनंद दिघे नेते उपनेते नव्हते, ते फक्त जिल्हाप्रमुख होते. त्यांचा फोटो तुम्ही बाळासाहेबांच्या बरोबरीने का लावला, असा सवाल संजय राऊतांनी केला होता. बाळासाहेबांचं महत्त्व कमी करण्यासाठी एकनाथ शिंदेंचा कट असल्याचा आरोप देखील ठाकरे गटाने केला होता. त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर देताना दिघेसाहेब खोट्या वृत्तींच्या लोकांना कळणार नाहीत असे म्हटले होते. आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाष्य केले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे, राजन विचारे यांच्याबद्दल भाष्य केले. माझी निष्ठा बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. कोणी निष्ठावंत माझ्यासमोर आला आणि माझ्यावर एखादी टीका केली तर मी नक्कीच मान्य करेन, पण ज्याने पक्षाशी आणि ठाकरे कुटुंबाशी गद्दारी केली त्यांनी हे धंदे करू नये, असे खासदार संजय राऊत म्हणाले आहेत. एकनाथ शिंदे आज जे काय आहेत ते राजन विचारेंच्या त्यागामुळे आहेत. राजन विचारेंनी त्याग केल्यामुळे एकनाथ शिंदे शिवसेनेच्या मुख्य प्रवाहात आहेत. त्याबद्दल एकनाथ शिंदेंनी रोज राजन विचारेंचे पाय धुवून तीर्थप्राशन केले पाहिजे, असे संजय राऊत यांनी म्हटले आहेत. मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.